नमस्कार, मी तुमची होस्ट गोल्डी. आज आपण बघणार आहोत राईस फ्लोअरचा ढोकळा. राईस फ्लोअरचा ढोकळा म्हटल्यावर त्यात रवा, दही सगळंच येतं. मी थोडंसं आज एक वेगळं इन्ग्रेडियंट घातला आहे, तो आपला घरातलाच आहे, पण त्यांनी त्या ढोकळ्याची चव एकदम बदलून जाते. तर चला मग आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि ढोकळ्याचं साहित्य, ढोकळ्याला कोणता मसाला घेतला आणि ढोकळ्याची चटणी ही रेसिपी आज आपण बघणार आहोत. मग आता चला तुम्ही स्वयंपाकघरात. तर हा ढोकळा करण्यासाठी मी जे काही साहित्य घेतलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. मी हा वाळलेला पुदिना, ही चटणी, त्यानंतर हे थोडंसं मीठ आणि हिरव्या मिरच्या आणि ही भाजलेली जिरा पावडर आणि काळं मीठ आणि ही पिठी साखर, हे सगळं मी चटणीत टाकणार आहे आणि आपण याची ढोकळ्याची एक मस्त सुंदर चटणी बनवून घेऊया. चटणी पातळ असते त्यामुळे याच्यामध्ये मी एवढंच घातलं आहे. यात आता ही कोथिंबीर पण आपण घालून घेऊया. त्यानंतर ह्या मिरच्या 3, कारण चटणी थोडी चटपटीत पाहिजे. मग त्याच्यामध्ये हे आपण काळं मीठ घालतोय थोडंसं, त्यानंतर आपण घालतोय साधं मीठ, त्यानंतर आपण घालतोय साखर. ही भाजलेली जिरा पावडर मी पूर्णच टाकून घेते आणि याच्यामध्ये हा इन्ग्रेडियंट आहे ही डाळ, फुटाण्याची डाळ, हे फुटाण्याचं डाळवं मी यात टाकणार आहे. आता हे झालं माझं चटणीचं साहित्य, हे वेगळं ठेवते, हे दळून आणेन. ढोकळ्याला फोडणी देण्यासाठी ही मिरची, ढोकळ्यावर टाकण्यासाठी कोथिंबीर, हा ओला नारळ, त्यानंतर हे डाळिंबाचे दाणे, ही शेव. आता ढोकळ्याच्या याच्यामध्ये मी ही पिठी साखर टाकणार आहे, हे साधं मीठ, हे काळं मीठ, ढोकळ्याला फोडणी देण्यासाठी मोहरी आणि हिंग. तर हे सगळं आपलं साहित्य मसाल्याचं तयार झालेलं आहे. हे आता बाजूला ठेवते आणि आता मी यात काय घेतलं आहे हे तुम्हाला सांगते. हा माझा जो कप आहे हा साधारणपणे 125 ग्रॅमचा कप आहे. या कपाने मी जवळपास 2 कप तांदूळाचं पीठ घेतलं, त्यानंतर 1 कप रवा घेतला, अर्धा कप मी दही घातलं आहे त्याच्यात आणि मग पाणी घालायच्याऐवजी मी याच कपाने 1 कप मुगाची डाळ भिजत घातली होती आणि ते पातळसर दळलं आणि मग ही ढोकळ्याची कन्सिस्टन्सी केली. पण हे मी सकाळी 6 वाजता केलं, 10 वाजता केलं होतं, 10 वाजता हा सगळा प्रकार मी केला. त्यामुळे हे बघा हे किती फुललं आहे. मग याच्यामध्ये आता आपल्याला काहीही इनो वगैरे घालायची गरज नाही, हे सगळं फुललेलं आहे. आता याचा आंबूसपणा वाढतो म्हणून मी याच्यामध्ये ही पिठी साखर टाकते पूर्ण आणि यामध्ये आपण थोडासा हिंग घालूया, म्हणजे ढोकळ्याला छान चव येते हिंगाची. आता हे सगळं हे मिक्स करून घेतलेलं आहे चांगलं आणि जास्त त्याला खूप हे नाही करायचं कारण ऑलरेडी ते फुललेलं आहे.
फक्त हे मी साखर आणि हे, कारण मी यामध्ये जेव्हा हे दळलं त्यावेळेसच मी यात मीठ टाकलं होतं, त्यामुळे याच्यात मीठ टाकायची अजिबात गरज नाही. आता हे मी बाजूला ठेवते आहे आणि या भांड्याला मी आधीच तेल लावून घेतलं होतं. आता आपण हे याच्यामध्ये ओतूया. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, अगदी व्यवस्थित आहे. आपल्याला ढोकळ्याच्या बॅटरसाठी जेवढी पाहिजे, जशी पाहिजे तशी. त्यात पाणी वाफ शिरली की ते छान फुगतं. मी आता हा ढोकळा त्या भांड्यात लावते. मी आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं. हे माझं पात्र मी याच्यावर चढवून ठेवलं होतं. हे बघा, हे पाणी आता गरम होत आलं आहे. याच्यामध्ये आपण काहीही घातलं नाही, आपण फक्त आपली तयारी करून ठेवलेली आहे. एक उकळी आली पाण्याला की मग आपण त्याच्यामध्ये हे भांडं आपण ठेवूया आणि मग त्यानंतर आपण आपली चटणी दळून घेऊया. ढोकळ्यावर फोडणी घालायसाठी जेव्हा मी फोडणी करते तर मी फोडणीमध्ये पाणी काही घालत नाही, त्यामुळे आता पाण्याला उकळी आली की हे भांडं ढोकळ्याचं मी त्यात ठेवणार आहे आणि मग आपला ढोकळा झाला की फोडणीवर घालून तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता आपला हा राईस ढोकळा मस्त तयार झाला. तो थंड झाल्यावर मी त्याला कापला आहे आणि या ढोकळ्याला ही अशी सुंदर जाळी मौसूद पडली आहे. मस्त आपला ढोकळा खूप छान तयार झाला आहे. आता या ढोकळ्याला मी फोडणी देते आणि मग आपण फोडणी दिली की हा ढोकळा प्लेटमध्ये काढून घेऊया. या ढोकळ्याला आता फोडणी दिल्यानंतर आपण प्लेटमध्ये काढू. मी तेल ठेवलेलं आहे आणि तेलामध्ये आता कढीपत्ता, त्यानंतर मोहरी, हिंग आणि मिरच्या या चारच गोष्टीची फोडणी आपण देणार आहोत. नंतर हा ढोकळा आपण प्लेटमध्ये सजवूया. या ढोकळ्यासाठी मगाशी मी जी चटणी तुम्हाला दाखवली होती ती मी ही दळून आणलेली आहे. आता ढोकळ्याला फोडणी दिली की मग मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. तुम्ही पाहू शकता आपला राईस मुगडाळ ढोकळा तयार झालेला आहे. या ढोकळ्यावर आता आपण थोडीशी कोथिंबीर घालूया, थोडी शेव, थोडासा ओला नारळ.
थोडा ओला नारळ मी ह्या चटणीतही घालते, म्हणजे ही चटणी हिरव्या रंगाची आहे तर तो छान दिसेल. आणि हे थोडेसे डाळिंबाचे दाणे. तर राईस आणि मूगडाळ ढोकळा ही आपली रेसिपी आजची तयार झाली. खायला खूप छान लागतो आणि अतिशय हलका फुलका आणि पोटभरीचा हा पदार्थ आहे. हा तुम्ही म्हणजे रात्री पण भिजवून ठेवलं तर सकाळी तुम्ही हा ढोकळा उकडून डब्यात देऊ शकता. किटी पार्टी असेल तर तुम्ही हा ढोकळा करू शकता. म्हणजे प्रत्येक वेळेसच इडली सांबार केलं पाहिजे नाही. ही चटणी राईस ढोकळा आणि चटणी बेसन हवंच असं नाही. मी मुगाची डाळ घातली आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही बेसन घाला, बेसन आणि राईस ढोकळा करा. नुसत्या राईसचाही खूप छान होतो, पण त्यामध्ये मात्र रवा आणि दही लागतं. तुमचे मनापासून धन्यवाद, तुम्ही माझी रेसिपी पाहिली. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. मी इन्स्टावर पण रील टाकत असते, फेसबुकवरही माझ्या रील येतात, त्या पण आवर्जून पहा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर तर कराच करा, पण तुमचे खूप मनापासून धन्यवाद की तुम्ही माझी रेसिपी शांतपणे पाहिली. खूप खूप धन्यवाद.